पावसाने कापसाचे पीक वाया गेल्याने नैराश्यात गेलेल्या कुरखळी येथील शेतकरी युवराज काशीनाथ कोळी शिरसाट वय 40 यांनी आत्महत्या केली. ही हृदयद्रावक घटना आज सकाळी उघडकीस आली असून यामुळे गावात तसेच तालुक्यात शोककळा पसरली आहे. युवराज कोळी हे मूळचे शेतकरी कुटुंबातील असून त्यांनी यावर्षी 2 एकर क्षेत्रात कापसाची लागवड केली होती. मात्र काही दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतातील पिकं पाण्याखाली गेलीत. फुलोरा व फळे गळून पडल्याने उत्पादन होणार नाही हे स्पष्ट झाल्यानंतर कर्जाचे ओझे आणि उदरनिर्वाहाची चिंता त्यांच्या मनावर दाटून आली. अखेर नैराश्यग्रस्त अवस्थेत त्यांनी काल शेतातच फवारणीसाठी असलेले औषध प्राशन केले. दुपारच्या सुमारास गावातील रमेश कोळी हे शेतात गेले असता त्यांना युवराज बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. त्यांनी तात्काळ गावकऱ्यांना व थाळनेर पोलिसांना माहिती दिली. दरम्यान गावकऱ्यांनी त्यांना रुग्णालयात हलविले. मात्र उपचारापूर्वीच वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले. युवराज कोळी यांनी स्थानिक विकास सोसायटी तसेच महिलांच्या बचत गटाकडून पीक कर्ज घेतले होते. पिकाचे उत्पन्न नाहीसे झाल्याने व कर्जफेडीची चिंता ओझे बनल्याने त्यांनी टोकाचा निर्णय घेतल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 लहान मुली आणि एक मुलगा असा दुःखी परिवार आहे. दरम्यान तालुक्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्याची ही दुसरी घटना आहे. यापूर्वी भाटपुरा येथील एका युवा शेतकऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. सलग 2 घटना घडल्याने शेतकऱ्यांच्या मानसिक स्थिती आणि कर्जबाजारीपणाचा प्रश्न ऐरणीवर आला. Majha Khandesh News bureau, Shirpur.
काल युवराज काशीनाथ कोळी हा सकाळी शेतात फवारा मारण्यासाठी गेलेला असताना 4-5 दिवसापासून सतत एकसारखा पाऊस चालू होता. त्या पावसामुळे काय झालं, कापूस जो होता तो पिवळा पडायला लागला, लाल पडायला लागला, बोंडे सडायला लागली. हे त्याने पाहिलं आणि एकदम हताश होऊन त्याने विष प्राशन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि तो गतप्राण झालेला आहे. तर शासनास अशी विनंती आहे किंवा आम्ही सगळे गावकरी किंवा ग्रामस्थ एक आक्रोश करू इच्छितो, सांगू इच्छितो की त्या कुटुंबावर असलेलं जे कर्ज असेल ते कर्ज किंवा मुलीचे जे लग्न आहे त्या लग्नासाठी जेवढी काही मदत करता येईल तेवढी त्यांनी करावी असं आम्ही सांगू इच्छितो.